हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज जो थोड्या वेळापूर्वी शॉर्ट टाकला होता तो तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर नक्की पाहून घ्या. आणि मला तरी वाटतं की हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त. कारण मोठे मोठे बॅनर वगैरे छापलेले आहेत, सोहळा होणार आहे सोहळा, तर तो सोहळा पाहण्यासाठी तुमच्या इतकीच मीही उत्सुक आहे. आणि नंतर आपला पॉडकास्ट येईलच त्यावर. सो आजचा पॉडकास्ट आपण आणला आहे अशाच एका अजून एक फॅमिलीवर जी आता कुठेतरी सुरुवात झालेली आहे असंच पिल्लू सोडण्याची आणि फॅमिली ड्रामा लवकरच होणार आहे अशा बरखा बिजुरीवर. ह्यांचा पण फॅमिली ड्रामा आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. आणि दोन्ही बाजूने चालू झालेला आहे. मध्येच आता आईचं, सावत्र आईचं पिल्लू सोडण्यात आलेलं आहे आणि अचानकच प्रकट झालेली आहे सावत्र आई. म्हणजे सावत्र आई आहे हे तर आपल्याला माहितीच होतं, पण ती हयात आहे हे आता नव्याने कळलंय. मला तर वाटलं होतं गचकली आहे की काय म्हणून दुसरं लग्न केलं, पण ती आई असताना हिच्या वडिलांनी का बरं दुसरं लग्न केलं असेल? आणि इतके वर्ष हिचं व्लॉगिंग चॅनल आहे आणि इतके वेळेला माहेरी जाते, इतके वेळेला तिथे पडीक असते, इतके वेळेला हिची आई हिच्याकडे पडीक असते. म्हणजे नुसतं सगळं नुसतं माहेर पिंजून काढलं या बाईने. हजार वेळा वेळेला जाते तिथे, उठल्या सुटल्या हगल्या मुतल्याला तिकडे असते, पण कधीच हिच्या आईचं दर्शन झालं नाही सावत्र आईचं म्हणे मी. पण आता अचानकच कुठून तरी प्रकट झाली आहे. आणि तेच काही प्रश्न आहेत माझ्या डोक्यात आणि तुम्हा सर्वांच्याही डोक्यात ते आलेच असतील असं ह्याची मला खात्री आहे. बऱ्याच लोकांनी तिकडे कॉमेंट सेक्शनमध्ये पण विचारलं होतं की इतके दिवस कुठे होती ती, कधीच दिसली नाही आणि इतक्या गुण्या गोविंदाने तू म्हणते राहतात तर मग कसं तू कधीच नाही दाखवलं आणि ती कशी व्यवस्थित आहे आणि तुझी आई कशी अशी ढेपाळलेली आहे आणि अशी सुस्त झालेली आहे, बहुतेक ती ॲक्टिव्ह असेल म्हणून ती अशी आहे शिडशिडीत आणि व्यवस्थित, तुझ्या आईला थोडं पहिल्यापासून ॲक्टिव्ह ठेवलं असतं तर व्यवस्थित राहिली असती तब्येत वगैरे, असं ब्ला ब्ला अशा खूप कॉमेंट्स होत्या. तर मला तेच प्रश्न पडला आहे की एकतर ही बाई होती कुठे आणि दुसरी गोष्ट का असेल असं की पहिली बायको असताना, आता ऑब्व्हियसली ती पहिली बायको आहे आणि हिची आई म्हणजे बाई आहे. बाई म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, हां, जशी ती आहे ना एक आपली भामटी, त्या भामटीची कशी आहे त्यांच्याकडे बाई, तिला म्हणजे आदरार्थी बाई हो, तशी म्हणजे बाई तर आहेच, तशी तर आहे स्त्री हो, स्त्री कलमतानावाली ती स्त्री तर ती आहेच तिची आई, पण अदर दॅन that ती एक दुसरी स्त्री पण आहे, म्हणजे दुसरी आयुष्यात आलेली स्त्री आहे, दुसऱ्याच्या संसारात आलेली दुसरी स्त्री. अरे हे काय आहे यार कन्फ्युजन. म्हणजे समजा मंडळी, she is the second one, सो मला हाच प्रश्न पडला आहे की पहिली बायको असताना अशी काय गरज पडली बाबा या रंगीन मिजाज आदमीला? हां, असं काय म्हणजे काय लफडंच कळत नाही मला यांचं. चला असं म्हणावं तर की तिला मुलं बाळं होत नाही, जुन्या विचाराची लोकं, तर तेही नाही, मुली आहेत तिला. आणि आता हा सेकंड क्वेश्चन तुमचा असेल, मुली आहेत मुलासाठी केलं असेल, सेम माझ्याही डोक्यात आलं होतं, पण नाही, त्याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये तिने क्लॅरिफिकेशन दिलं आहे की तिला एक अजून एक भैयासारखा अजून एक भैया होता आणि तो मोठा होऊन वारलेला आहे, त्याला देवाज्ञा झाली. सो तोही मुलगाही होता त्या बायकोला. तर मग असं काय की ये गडबड करणी पडी अंकल को. अंकल जाऊ दे, तुम्ही तर काय कधी काय बोलण्यात चालण्यात नाही, पण तुमची मुलगीच या प्रश्नावर काहीतरी लाईट थ्रो करू शकेल. सांग ना ग बरखे, ये सेकंड आई क्यू है, ये सेकंड आई, तेरी सेकंड आई क्यू बनी, तेरी सेकंड आई, तेरी आई सेकंड हँड क्यू बनी, तेरी आई क्यू बनी, सेकंड हँड म्हणते मी. काय बाबा, मला वाटतं तुमच्या आमच्या सारख्या पामरांसाठी हे यूट्यूब असं हे साधनच नाही आहे. ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी असं वेगळीच असं तुमचं बॅकग्राऊंड असं काहीतरी एकदम खळबळजनक आणि काहीतरी विचित्र असलं पाहिजे. ह्याच्यात दोन दोन बायका फजिती ऐका वगैरे असं काहीतरी असलं पाहिजे. त्याशिवाय तुम्ही नाही, म्हणजे तुम तुमची फॅमिली पण त्याच टाईपची असली पाहिजे तरच तुम्हाला पॉसिबल आहे. आणि दुसरी गोष्ट मला एक त्या दिवशी कॉमेंट आलेली आणि बरोबरच आहे, म्हणजे त्यांनी बरोबर सांगितलं की आता ही म्हणते मी टेन्थ फेल आहे, पण ह्याच्या आधी जेव्हा तिने बेहोश टॉक्सवर आलेली, नंतर तिची लव्ह स्टोरी वगैरे सांगितलेली, तेव्हा तर तिच्या नवऱ्याने सांगितलं की ती म्हणे टॉपर होती. अरे ही असली कसली टॉपर, फेल होणारी टॉपर, मग बाकीचे काय असतील? ह्यां लोकांच्या शाळेचा रिझल्ट शंभर टक्के लागतो, ह्यांच्या शाळेचा रि रिझल्ट मला वाटतं शून्य टक्के लागायचा. सगळ्यांनाच सायकल द्यायचे वाटतं गिफ्ट म्हणून. माहिती आहे ना मंडळी तुम्हाला, सगळ्या विषयांमध्ये पस्तीस टक्के ज्याला मिळतील त्याला बोर्ड सायकल देतं. तर बहुतेक या बरखेला ती मिळाली असावी, नाहीतर सेकंड टाइम टॉपर असू शकते ना, ऑक्टोबर टॉपर. हे ते ऑक्टोबरचे जे जे अटेम्प्ट करणारे मुलं असतील सगळे नापास विद्यार्थी, त्याच्यामधली ही नापास होऊन पास झालेली टॉपर असेल. देवा, काय काय म्हणजे स्वतःच काय बोलतात यांचं यांना तरी काय समजतं का? कसं होणार रे बाबा. आणि आता दुसऱ्यांचे क्ला क्लास घेणार आहेत, बाप रे बाप. म्हणजे तुम्ही विचार करा, दोन बॅच झाल्या पण म्हणे I C यूत असून पण, आणि आजकाल डेट पण सांगायला लागली आहे. म्हणे मी मला म्हणतात की खूप जुने जुने व्हिडिओज टाकते, तर आता मी डेट मेन्शन करणार आहे. बघा बघा, हे जे डेटवाले जे करतात ना त्यांच्यावर निजीजीची खास नजर असते. एक बार बोल दिया तो बोल दिया. आता तुम्ही बोलला ना, ती ही पण बोलली होती बोंबली तसंच की मी डेट कधी कधी कन्व्हिनियंटली मेन्शन करते, शाणी आली मोठी.
तशीच तू पण बघते ना मी आता रोज टाकायची आणि नुसतं बोलायचं नाही, वरती लावायची अशी डेट की आज ही डेट आहे, ते एवढं टाकू शकते ना, मोठे क्लासेस घेते. एडिटिंग नाही आहे तुला एडिटिंग? बापरे, हिचे इतके थुकरट व्हिडिओज असतात ना, एक नुसतं काम करत करत आपला नवरा हातात कॅमेरा घेऊन फिरत असतो हिच्या मागे मागे, आणि जि-, जिथे जाईल तिथे काय ना काहीतरी पकवत असते, नुसतं काहीतरी रँडम बडबडत बसायचं. आणि ती एक आई आहे, तिला आणलं तर बापरे, आणि एक अंगाई, फॅन्स आहेत हा अंगाईचे, हां आईला सांग अंगाई म्हणायला, अरे बापरे नको रे नको. तुम्ही एक स्पेशल असं एक प्रायव्हेट असं तुला मी एक सांगते बरखे, एक काम कर तू आहे ना, जे काही ते क्लासेस बिसेस वो तुमचे ना हो पाहिल बा, ओके, हे मी तुला आधीच क्लिअर कट सांगते. ते बॅनरमध्ये एवढ्या लाख चुका, अरे बाप रे बाप, ह्याच्यावरनंच कळतं की हिची टीम पण हिच्यासारखीच फडतूस आहे. आणि अननेसेसरी ते क्लासेस वगैरे घेऊन एक तर कोणाचं काही चांगलं होत नसतं, काही होत नाही, ते स्वतःच उतरावं लागतं, स्वतः एक्सपिरियन्समधनंच माणूस शिकतो. सो ते वेस्ट ऑफ मनी आहे. हजार रुपये म्हणजे काय झालं, आता तो वाढवणार आहे म्हणे, त्या, त्या मुद्द्याकडे येते मी नंतर. हां, आता सगळं बोलून टाकलं तर मग कसं होईल ना, आणि मग विषय पण भरकटत जातो. तर मला हे म्हणायचं आहे की हे सगळं करण्यापेक्षा ना एक काम कर, तू ते पेडवालं असतं ना, प्रायव्हेट असं चॅनल असं एक्सक्लुझिव्ह, ज्याचं असं फक्त only for subscribers, only for members असं वाला ते चॅनल उघड, आणि तिकडे ना तुझ्या आईची अभंगवाणी ऐकव लोकांना. हां, आणि बाकी तुला ते काय क्लासेस फासेस काय घ्यायचे ते पण तिकडे घे एक्सक्लुझिव्ह. त्याच्याने काय होईल, तुला पैशाचे पैसे मिळतील आणि आम्हाला पण ते टॉर्चर नाही, आम्हाला आता ज्यांना नाही आवडत त्यांना आता मग ते अननेसेसरी होतं ना, तर तिकडे तू अभंगवाणी तिकडे चालू कर, आणि ज्यांना आवडतंय ते छंदिष्ट लोकं तिकडे जॉईन होतील, आणि बघू ना किती जॉईन होतात ते, म्हणजे आम्हाला पण कळेल ना की खरंच तू म्हणते हाऊसफुल होतं आहे, एक बॅच हाऊसफुल, दुसरी बॅच हाऊसफुल, तर आम्हाला पण कळेल की एक्सक्लुझिव्ह असं मेंबर्स ओनली असं चॅ-, चॅनल वगैरे ओपन केल्यावर किती लोकं जॉईन होत आहेत तुला. काय बोलते, बरोबर ना? कशी वाटली मंडळी आयडिया तुम्हाला? मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा हां. आणि ही I C यूमध्ये होती ना तेव्हा पण हिचा नवरा इकडे मस्त व्हिडिओ छापत होता, व्हिडिओ बोलत होत, ब-, दा-, बोलत होता बोलते, व्हिडिओ, अ, दाखवत शूट करत बसलेला, एकटाच बडबड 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 करत बसला होता. त्याला एक काय कामधंदे नाही बाबा. हा एक तो एक दुस डॉक्टर, अ, फनी, आणि दुसऱ्या बाजूला हा एक, एक, अ, आता ह्याचं काहीतरी नाव ठेवायला लागेल रे बाबा, हा कसला पांडू, पांडूला काय कामधंदेच नाही, ह्याला मारा एक दांडू. खरंच हे काय आहे? आणि कोण कोण बायका म्हणे की तुमचं बघून, अम, आमचे पण मिस्टर असंच वागायला लागले आहेत आणि त्यांना जबाबदारीची जाणीव व्हायला लागली आहे. अरे बाबा, म्हणजे पोलीसवाले हा असं म्हणते, म्हणजे ते, त्यांचे मिस्टर पोलीसवाले आहेत आणि ते पण आजकाल असं घरात वगैरे लक्ष द्यायला लागले. अरे घरात लक्ष देणं ही चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा तुम्ही पोलीस किंवा अशा कुठल्या डिफेन्स किंवा अशा कशात तरी, अ, जिथे तुम्हाला, अ, रक्षण करायचं असतं अशा विभागात तुम्ही जेव्हा सामील होता तेव्हा राष्ट्र सर्वप्रथम असतं. तुम्ही जनतेसाठी स्वतःला वाहून घेता.
हां, त्याच्यासाठीच ते सगळं ट्रेनिंग आणि हे ते शपथ आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात ना. मग हे केल्यानंतर जर तुम्ही असं कामधंदा सोडून हेच घरातच लक्ष घालत बसलात आणि तुम्ही लोकांना असं शिकवलं आणि त्यांचे नवरे पण असंच करायला लागले, मग कसं होणार आपल्या देशाचं, कसं राहणार व्यवस्था आणि काय ते सुव्यवस्था, संरक्षण कसं कसं होणार? काय शिकवतोय तू? स्वतः तर कामधंदा करत नाही ते नाहीच, वरून दुसऱ्यांच्या जीवनात विष कालवतायत हे लोक. दुसऱ्यांचं म्हणजे जे लोक जेन्युइनली आपलं काम चोख करत असतील, जे लोक आपल्या ड्युटीला सगळ्यात जास्त प्रायोरिटी देत असतील, जे समजून आहेत की आपल्याला जे सॅलरी मिळते किंवा आपण ज्या ह्याच्यामध्ये विभागामध्ये कार्यरत आहोत तिथे आपली सगळ्यात जास्त जरूरत आहे आणि ते आपलं सगळ्यात पहिलं कर्तव्य असलं पाहिजे, हे असे जे लोक आहेत त्यांच्या बायकांच्या मनामध्ये तुम्ही असं दाखवताय की माझा नवरा रिकामी बसलाय, मग तुमचे नवरे, त्या बायकांना ऑब्व्हियसली वाटणारच ना की माझा नवरा का असा आहे, माझा नवरा का नुसतं काम काम काम, का त्याला नेहमी ड्युटी लागलेली असते, का तो चोवीस तास ऑन ड्युटी असतो, किंवा का तो इतकं आपल्या कामाला सिरियसली घेतो. तर मी त्या बायकांना हेच सांगते की जर तुमचा नवरा असं करत असेल, जर तो पोलीसमध्ये असेल किंवा अशा कुठल्या तरी खात्यात असेल तर तो अगदी योग्य आहे. ह्या असल्या थापाड्यांना बळी पडू नका, एकदम फालतू थुकरट आहेत, अशा अशांचा सुळसुळाट झालेला आहे. हे स्वतःच्या घरातच ह्या लोकांना साधा स्वतःला नाही यांना फॉलो करता येत, प्रायव्हसी नाही जपता येत, हे काय दुसऱ्यांना काय संरक्षण देणार आहे? त्यापेक्षा ह्याची नोकरी जाऊन हा घरी बसलेला जास्त बरं आहे, तसा पण काही कामाचा तर दिसतच नाही आहे. आणि असले पोलीस सगळे रिपोर्ट्स आणि हॉस्पिटलमध्ये वगैरे जाऊन शूट करणं, ते नर्सेसला दाखवणं, जो पोलीस स्वतःच दुसऱ्यांची प्रायव्हसी ब्रीच करतोय तो दुसऱ्यांच्या लोकांना काय संरक्षण प्रोव्हाइड करणार आहे? जर कोण त्याच्याकडे आलं की माझ्या माझं असं काहीतरी प्रायव्हसीचं खंडन झालं आहे किंवा माझं, तर तो हेच म्हणेल की अरे बाबा मला काय येऊन सांगता, मी स्वतःच दुसऱ्यांच्या प्रायव्हसीची धज्जा उडवतो, मलाच कळत नाही की कुठे शूट केलं पाहिजे, कुठे नाही केलं पाहिजे, कुठ काय सांगितलं पाहिजे, काय नाही सांगितलं पाहिजे, काय आपल्यापर्यंत ठेवलं पाहिजे. तसा तर मी शहाणा आहे, दिसतो तसा नाही आहे, तसा तर मी एकदम लब्बाड आहे, पक्का धूर्त आहे, भामटा आहे, पण नको त्या गोष्टी मी दाखवतो लोकांना ज्या नाही दाखवल्या पाहिजेत. सो तुम्ही मला काय सांगताय, मी तुमचं काय आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, कारण मी स्वतःच तसं आहे. तर हे कसले रे बाबा, जर पोलीस खात्यातले लोक किंवा हा जो ज्या कुठल्या खात्यात आहे ते लोक बघत असतील, ऐकत असतील, त्यांच्या कानापर्यंत माझं जर हे पॉडकास्ट गेलं ना तर लक्षात घ्या आणि जरा बघा हा कसं कुठे कसा वागत असतो. हॉस्पिटल वगैरे सारख्या सेन्सिटिव्ह जागेचं शूट घेतो, हा विचारतो का नर्सेसना डॉक्टर्सना त्यांचं शूट घेण्याआधी? आयापासनं सगळं म्हणजे त्या हॉस्पिटलचं काहीतरी एक डेकोरम असतो, अशा ठिकाणी ही कडक सुव्यवस्था असलीच पाहिजे, ह्या नियमांचं पालन झालंच पाहिजे. No camera allowed, इतकं साधंसं गोष्ट म्हणजे कळत नाही आहे का तुम्हाला? तुमचा जो एम्प्लॉई आहे किंवा कोण आहे हाच जर असं वागायला लागला तर बाकीचे लोक कसे कंट्रोल होणार? सो प्लीज लक्ष द्या ह्याच्याकडे आणि ह्याच ह्याला ना तंबी देण्याची खरंच गरज आहे. फालतू तिथे आम्हाला असं आम्ही असं आम्ही दोन्ही ठिकाणचं मी कसं बॅलन्स केलं, मी किती चांगला आहे, इथे आईचं पण बघत होतो आणि तिथे बरखाचं पण बघत होतो आणि माझ्या छोट्या बाबूचं पण बघत होतो आणि सिरीचं पण बघत होतो आणि व्हिडिओ पण शूट करत होतो. अरे बाबा, कोणी सांगितलं तुला? म्हणजे हा ना मुख्य ह्याचं जे काम आहे ते काम सोडून हा बाकी सगळं करत असतो, नुसता टाइमपास. आहेस का रे अजून कामावर? का दांडू दिला तुला पांडूला? सद्रक्षणाय खलनिग्रहणाय ह्याचा काय तुझ्याशी दूर दूरचा संबंध नाहीये. छपरी कुठला बिनकामाचा वेल्ला माणूस. हा तर मला वाटतं असा सबस्टिट्यूट असणारे ऑप्शन म्हणून याला ठेवला असणार आहे. जर कधी कोण कमी पडलं, कोण सुट्टीवर आहे आणि एक्स्ट्रा लोकांची जरूरत आहे किंवा कुठला कडक बंदोबस्त आहे जिथे लोक अजून जास्त मॅनपॉवर पाहिजे तेव्हा ह्याला बोलवत असतील. ह्या भाडेका टट्टू दिसतोय, ह्याला फक्त ड्युटीचे तेवढ्यापुरते पैसे देत असतील, पगारी नोकर नसेल हा असला. शी, अशांना कोण ठेवतं, कसं ठेवतील ना, म्हणूनच असा एवढा वेळच वेळ आहे ह्याच्याकडे. सो तो एक ड्रामा तुम्हाला मी सांगितलं, ये सेकंड आई क्यू है, ये सेकंड आई ते तर आहेच. तो एक त्यांचा आता हळूहळू पिल्लू सोडणं त्यांचं चाललंय. आणि ही तर आपल्या व्ह्युअर्सना एकदमच ग्रँटेड घेते, काहीतरी पि अजिबातच रिप्लाय वगैरे काही करत नाही, बघत पण नाही. एका बाईने हिला पक्की जिरवली होती हिची, ती कॉमेंट बघितली मी की मी हिला इथे कमेंट करते, हिने एकाही कॉमेंटला, माझ्याच नाही इतरांच्याही कुठल्याही कॉमेंटला रिप्लाय केलेला नाही आहे. म्हणून मी सहजच मुद्दाम हिला व्हॉट्सअप केलं एन्क्वायरी म्हणून, क्लासची एन्क्वायरी, तर लगेच या बामटीने मला रिप्लाय केला म्हणे, या बरखेने. तर म्हणे की ताई आता मी बरी आहे म्हणून मी क्लासेसचं बघते. अरे आता आता बरी आहे आणि पक्की पकडली गेली तर चोर कशी म्हणते आता मी बरी आहे म्हणे. तिथे तर नवरा बोंबलतोय, त्याच व्हिडिओच्या खाली कमेंट केली आणि तेव्हा ही बरी होती, म्हणजे ही जुने व्हिडिओ टाकते की नाही. तारीख सांगते मोठी, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, बरखा झाली बारीक. आणि दुसरी आता नवीन पुडी सोडतायत फॅमिलीची तमाशे करायला की ह्याच्या घरचे कुठे आहेत, म्हणजे आता त्याच्यावर एक व्हिडिओ छापून तर झालाच आहे, ही सुरुवातच आहे, ट्रेलर यांचा पण आहे. आता हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टी चव्हाट्यावर येणार आहेत, मजा येणार आहे. मी पण वाटच बघते मस्त ना, मला वेगवेगळे विषय मिळतात. सो मी तुम्हाला बोलली ना मंडळी, असे लफडेबाज फॅमिली पाहिजे, काय ना काहीतरी लफडी असली पाहिजेत, जाम झमेले असले पाहिजेत, एकमेकांच्या अशा एक उरावर बसणारे पाहिजे, नाहीतर मग एकमेकांना फुल चव्हाट्यावर आणणारे पाहिजे. तर तुमचं आजकाल सक्सेस आहे हे डी बी एसमध्ये.
तर तसं आता ह्याला सगळे प्रश्न विचारतायत की आता तरी तुझ्या आईबाबांनी यायला पाहिजे होतं, ते कुठे आहे, त्यांना काळजीच नाही, आमची बरखा ती ग्रेट, ती किती हे करते, तिने किती सगळ्यांना जपलं आहे, तिने सगळं कसं केलं आहे, आतापर्यंत मॅनेज केलं आहे आणि तिने सासरच्यांसाठी इतकं केलं पण तिच्यासाठी कोणी उभं राहत नाही, हे नाही ते नाही. अरे देवा, त्यांचं ते बघतील ना, हे ना असले लोक असतात ना, म्हणूनच ह्यांचं फावलं आहे. किती पकवायचं, किती ते फॅमिली ड्रामा यार, तुम्हाला कंटाळा कसा येत नाही? आणि बरं त्यांना तर काय पडलेली नाही, ते तुम्हाला भीक पण घालत नाही, उत्तर पण देत नाही, उत्तर तर सोडा, एक असं काहीतरी ॲड्रेस पण करत नाहीत. एवढे क कॉमेंट्स येतात रोज रोज व्हिडिओला कॉमेंट असतात, एकदा पण माणूस ते काही क्लिअर करायचं नाव नाही घेत. हां ओके ओके, ते कॉमेंटला रिप्लाय करायचं नाही असं ठरवलं आहे ना, आणि मग असं जमा करायचं, तुंबवायचं आणि मग त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा. ओ कंटेंट आयडिया, हां हेच सगळं ट्रेनिंग दिलं जातं वाटतं त्या मास्टर क्लासमध्ये. ब्लास्टर ब्लास्टर नाही, प्लास्टर क्लास आहे, प्लास्टर प्लास्टरचीच गरज पडणार आहे थोड्या दिवसात त्याला. एनिवेज, सो ह्यांचं सगळं ह्यांचं असं हे ड्रामे आता हळूहळू चालू झालेत आणि ह्यांच्याकडे तर दोन दोन गोष्टी आहेत दाखवण्यासारख्या, एक आई आई आणि एक ह्याच्या आईबाबा किती निठल्ले आहेत ते. हे भगवान, <laughs> काय रे बाबा, काय चाललं काय यूट्यूबवर. आणि मग ही येते मॅडम हॉस्पिटलमधनं, हिची बाई गायब झालेली आहे, हिच्याकडे कोण एकतर टिकत नाही, ते घराचा तर उकिरडाच केलेला आहे. म्हणजे काही लोकांना ना असतं ना की कितीही चांगलं मिळालं ना, कितीही त्यांना चांगलं द्या, ते त्याची पण वाट लावतील. तसं मला ही बरखा वाटते. बाप रे बाप, काय ते घर आणि काय ते कसं ठेवलंय आणि ते नुसतं ठुसलंय. ते फ्रीज बघा, त्या फ्रीजवरती तर काय नुसतं भरून ठेवलंय अक्षरशः, काय कचरपट्टी तिकडे सगळे फुकटचे आयटम मिळतात ना त्या हगारोचे, सगळे जमा करून असं थप्पी रचली आहे नुसतं, पूर्ण रद्दी आणि हे करून ठेवलंय जमा करून कबाडखाना. आणि ते बाहेर ते ह्याच्यामध्ये गॅलरीमध्ये वगैरे एखाद्याने किती व्यवस्थित छान सुंदर ठेवली असती, मेंटेन केली असती, त्याच्यामध्ये वॉशिंग मशीन वगैरे ठेवायचं असतं, कपडे वाळत घालायचे असतात, त्याच्यासाठी तो असतो एरिया. हिचं तर काय करते देवास ठाऊक, तिकडे बसून भांडी घासते. अरे देवा, म्हणजे ना ही बाई काय कसं ना असं जीव जळेल ना, इतकं व हे होईल ना, कसं असं अशा लोकांना ना भाड्याने घर देतात, काय माहिती बाबा यांच्या घरमालकाला कसं पटतं हे, काय ते अवतार केलाय, कसं राहायचं, सुधारणा तर काहीच नाही, नुसतं असंच गावठी राहूनच पैसा छापता येतोय ना, मग कशाला सुधारायचं, असं झालेलं आहे यांचं. शी, नेक्स्ट लेवलची घाणेरडी बाई आहे ही बरखा. तर सांगायचा मुद्दा हा, हिची बाई गेली पळून, कारण का हिचं काय धड नाही मला वाटतं काय कामाचं, आणि काय करते, आणि हिची भांडी क करायचं तर क कसं ते काय काय प्रॉब्लेम आहे, हिच्याकडे बाई टिकत नाही, ते एक मोठा प्रश्न आहे. तो पण आता लोकांनी विचारा, म्हणजे कधी व्हिडिओ करेल तर त्याचं उत्तर देईल. आणि दुसरी गोष्ट, हा महान नवरा एवढा महान आहे, एवढा सांगतो मी सगळं बॅलन्स करतो, मी हे करतो, मी ते करतो, कामधंदा सोडलेला, तर तू इतकाच महान आहेस तर तिकडे कशाला कॅमेरा हातात घेऊन नुसता शूट करत बसला होतास? I C यूतनं आली ना, एकतर I C U म्हणजे काय ते कुठे I C U तर काही दिसलंच नाही, नॉर्मल वॉर्डमध्ये झोपली होती. ते जे काही थोडे क्लिप्स दाखवले ते ह्यांना आणि त्या भामटीला, ती वैणा भामटी, ह्या लोकांना ना, या अनपढ गवारांना I C U म्हणजे काय हेच माहिती नाही वाटतं. I C U बोलतात सरळ सरळ, बाप रे. ज्या ज्याच्यावर कधी प्रसंग ओढावलाय ना, ज्यांचे नातेवाईक किंवा कोणी जवळचे आप्तेष्ट कधी I I C यूमध्ये भरती होते असतील ना, त्यांनी तो जे अनुभवलं असेल ना, तर त्यांना माहिती आहे ते काय आहे, किती भयानक आहे, किती विदारक आहे ते. तुम्ही सहज बोलता I C यूमध्ये होती वगैरे, काही I C यूमधनं आलेली बाई लगेच ती ती ते वैणा भामटी I C यूमधनं यायची आणि सरळ कसली मिसळ पावभाजी आणि हे सगळं खायला बसायची, ही येते आणि भांडेच घासायला बसते आणि तो बेशरम नवरा शूट घेत बसतो. अरे बाबा, तू एवढाच जर लाख मोलाचा आहेस ना, हा संत माणूस, तर जरा तिच्या हातात द्यायचा, नाही तर स्टँडला लावायचा, नाहीतर तो व्हिडिओग्राफर कोण पकडलाय आता बोलते ना, ते व्हिडिओग्राफरचे पैसे काढते मी, मी अजिबातच पैसे घेत नाही वगैरे, त्याचे सुटले तरी मग त्याच्या हातात द्यायचा, तो नेमायचा, त्याने केलं असतं आणि तू भांडी घासायची. जर खरा इतकाच आहेस ना चांगला, तर तू भांडी घासली असतीस. ते राहिलं बाजूलाच, नुसता कॅमेरा लावून पकपक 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 काहीतरी फालतूचं असं चन्ना गेल्या आणि मग चन्ना मेरिया गेली आणि मग आम्हाला असं दु दुःख झालं आणि माझ्यापासून लपवलं आणि माझं असं झालं तसं झालं, हे सगळं सांगत बसले. म्हणजे कुठेही कंटेंट सोडायचं नाही, बाप रे. अरे पण तुम्ही काय दाखवताय, काय अर्थ आहे का त्या गोष्टीला? I C यूमधनं आलेली बाई, तिला काय घरी आराम बिराम द्यावा असं काहीच नाही का? भांडी घासायला बसली ती बाई. म्हणजे असं, बाई म्हणजे कसं राहतं ना, मग करावंच लागतं आपल्याला, मग काय करायचं ते आता मला करायलाच लागतं, असं घर सोडून तर चालत नाही, दोन लहान लेकरं आहे, आईची पण तब्येत बरी नाही, तर म्हटलं मी करूनच घेते, काही हरकत नाही, एवढं होऊन जाईल पटापट, त्याला काही होत नाही, आता तसं मी बरी आहे. अरे काय बरी आहे, एकतर तू I C यूत नव्हतीसच कधी, आणि त तरी मी म्हणते की बाबा कोणी हॉस्पिटलमधनं आलंय, भलेही ते I C यूमध्ये वगैरे नव्हती, पण तापाने फणफणली होती, काही असेल तरी तुला पाण्यात काम करायला लावतो, इतके दिवस तू ती भांडी साचवून ठेवली, तू घासू शकत नव्हता, कसला माणूस असशील, शी.
Third class. आणि आता येऊया आपण सगळ्यात शेवटच्या मुद्द्याकडे, ज्याचं हिने एक्सप्लेनेशन दिलं आहे की मी का पैसे घेते आणि कसं आता ती पैसे वाढवणार आहे. बाबा ऐकलत का तुम्ही आज की ताजा खबर की बरखाताई आता क्लासचे मूल्य वाढवणार आहे, कारण अत्यंत प्रामाणिकपणे त्या सांगतायत, अत्यंत प्रामाणिकपणे. हां, म्हणजे हे हा यांचा एक डायलॉग आहे, असं ह्यांना असं वाटतं आपण काहीतरी भारी बोललो असं बोलल्यानंतर. अरे येड्यांनो, वायझेड लोकांनो, याचा अर्थ तुम्ही इतर वेळेला लोकांना ठगवत असतात आणि आत्ता जे बोलतायत ते अत्यंत प्रामाणिकपणे बोलताय आणि इतर वेळेला तुम्ही प्रामाणिकचा प्र पण कुठे नाही, लोकांना तोत्या बनवत फिरत असता. हेच प्रूव्ह होतं ह्याच्यावरनं. काय तर म्हणे मी कशाला एवढं पैसे वाढवते, कारण का माझ्या पदरचे पदरचे काहीतरी वेगळंच बोलत होती. प बघून येते आम्ही. हां लॉल आली आली. ॲक्च्युली आम्ही जे काही आता मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे सांगते, बऱ्याच लोकांच्या कमेंट्स होत्या की तू का पैसे घेते आणि का तू एवढी पण फी ठेवली आहे, फुकटचं द्यायचं तर फ्रीमध्ये घ्यायला पाहिजे. तर मला कसं एवढंच सांगायचं आहे की खरं तर आहे ना ह्याच्यामध्ये आमचा काहीच खर्च निघत नाही. अत्यंत प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगते की ह्याच्यामध्ये आमचं काही म्हणजे एक पैसा आम्ही लोकांकडनं घेत नाही आहोत. आमची जी टीम आहे आणि लाईटचे पैसे आणि जे काही जे आमचे व्हिडिओग्राफर दादा आहेत त्यांच्यासाठी मग मला ते पैसे हवे आहेत, त्यांचा मला खर्च त्यातनं काढायचा आहे आणि खरं तर तेवढा खर्चही निघत नाही आहे. मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे सांगते, आमच्यासाठी आम्ही एक पैसा घेत नाही आहोत, एक पै पण आम्ही घेतलेली नाही आहे आमच्यासाठी. उलट आमच्याकडनंच आमचे पदरून पैसे जात आहेत, पदरून आम्ही देत आहोत. खरं तर पदरून पदरून पादरून <laughs> पादाला लागले ते पादापादी चालू झाली. पण आता काय करायचं म्हणजे आता डायजेस्टच होत नाही आहे, होतच नाही आहे, तर मग कसं ना पदरून पदरूनच करायला लागतंय सगळं काही. तर त्याच्यामुळे तुम्ही जरा समजून घ्या, म्हणून आम्हाला असं काहीच हे नाही आहे. नाहीतर मग आम्ही आता ते त्याच्यातच होत नाही आहे, तर म्हणून आम्ही आता पैसे वाढवणार आहे. तर आता पहिले जे दोन क्लासेस होते ते दोन बॅच झालेले आहेत, तर त्याचं तर आम्ही नॉर्मलच होतं, ते डिस्काउंटेड रेट होता, समजलं का तुम्हाला? जे मला सांगत होते फ्री घ्या फ्री घ्या फ्री घ्या, तर फ्री तर राहूच ते, फ्रीचं ना नाहीच आता, फ्री तर मी घेणारच नाही आहे, कारण मला पदरून द्यायला लागत आहेत. तर ते पण पदरून द्यायला लागू नये म्हणून मी आता फीज पण वाढवणार आहे, तर ते तुम्ही लक्षात घ्या. आणि आता ह्याच्या पुढे फीज वाढणार आहे, तर आता जे नवीन आता येतील त्यांच्यासाठी आधीच सांगते की आम्ही थोडेसे आणि नाममात्र वाढवणार आहे, जास्त काही वाढवणार नाही आहे. जेवढा एक्स्ट्रा खर्च जो आमचा होतो आहे तोच आम्ही त्यातनं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर फ्री तर होऊच नाही शकत, तर ते शक्यच नाही आहे, कारण मला पदरून द्यायला लागत आहेत ना. लाईटचा खर्च, व्हिडिओग्राफर, अरे भाई म्हणजे काय बोलावं या बाईला. लाईटचा खर्च म्हणजे काय असतो? एक रिंग लाईट लावला आणि लाईट चालू ठेवला, हे व्हिडिओ करताना आपण एनिवेज ही करतेच ना, मग त्याच्यामध्ये लाईटचा खर्च काय काढते?
बाप रे बाप, म्हणजे काय बोलावं माणसाने, किती म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, सगळेच त्यात तसेच आहे. तो मावसडला आपण समजत होतो, पण हे पण काय कमीचं पात्र नाही आहे. अरे बाप रे बाप, आणि कशाला पाहिजे व्हिडिओग्राफर, कशाला, काय गरज काय आहे? एरवी तर तुझा नवरा रिकाम टेकडाच आहे, तो रिकाम टेकडा आहे, वेल्ला माणूस, फुकट्या फुकट चंबू पांडू कुठचा, दांडू दिला पाहिजे त्याच्या डुंगूवर नुसता. एरवी तर तिकडे लुडबुड करत असतो नको तेव्हा नुसते. मग आता घे की हातात कॅमेरा, एवढं पण नाही होत का? म्हणे अहोरात्र मेहनत करतोय आणि एवढं बॅचेस आणि सकाळची दुपारची संध्याकाळची, आणि ते प्रमोशनचं पण रडगाणं गात होती की बघा मी एवढ्या तापामध्ये आणि कसं आपलं हे असतं, डेट असते आणि म्हणजे आपण त्यांना डेट दिलेली असते आणि मग आपल्याला तेव्हा ब्रँडला द्यायलाच लागतं. एक नंबरची ढापाडी ती मावसाड काहीतरी सांगते ना, तिचं ऐकून एक महिनाभराने ही ती बकवास करायला लागते. आणि ती एक ती बचनी पण सांगून झाली, अरे तुम्ही घेता नाही होत तर कशाला घ्यायचं, हावरटासारखे एवढे ब्रँड्स पैसा मिळतो म्हणून घेतात, वरून लोकांनाच उपकार. अरे लोक तर म्हणतात नका करू ती ॲडव्हर्टायझिंग, नका करू ते ॲडव्हर्टाइजमेंट, नका आम्हाला दाखवू, आम्हाला इंटरेस्ट नाही आहे तुमच्या प्रमोशनच्या ह्याच्यामध्ये, तरी लोकांच्या डोक्यावर थोपता. बेशरम लोकांनो, असं शब्द येतात ना तोंडात, आणि वरून त्याचंच रडगाणं गाऊन दाखवता. म्हणजे ॲटलिस्ट जी गोष्ट लोकांना नको आहे त्याचं तरी रडगाणं गाऊन दाखवू नका त्यांच्याच कपाळावर आणि त्यांच्याच उरावर थोपून. किती म्हणजे किती माणसाने खाली पडावं यार. करायचं तर करा, नाही तर नका करू. स्वतःसाठी करायचं आणि वरून दुनियाला रडून दाखवायचं कशाला? नाही होतं एवढं नको घेऊ ना, एखाद दुसरं घे जेवढं शक्य आहे तेवढं आणि कर तेवढं प्रमोशन. नुसतं आपलं असे भिकाऱ्यासारखे हात पसरायचं पण करायचं हे नाही, त्याच्यामध्ये नुसतं रडून रडून करायचं. यांना बरं मिळतं पण आणि दिलंच नाही पाहिजे. त्याचं तर मी आता लवकरच बंदोबस्त करणार आहे, बघाच तुम्ही आता. बरखाच्या आईचा अभंग गबस. आपली मंडळी तर तिथे जाणार जातच नाही आहे, पण हे कुठले अनपढ गवार आणि म्हणते की विद्यार्थ्यांना आणि वर्किंग, आणि हे विद्यार्थी कुठले विद्यार्थी, मला वाटतं सगळे ऑक्टोबर बॅच हिच्याकडे जात असेल. कारण आताची जनरेशन म्हणजे जे आता विद्यार्थी दशेत आहेत अशी मुलं हिच्याकडनं प्लास्टर क्लासमध्ये ॲडमिशन घेतील आणि हिच्याकडनं शिकून घ्यायचं, इतके वाईट दिवस आले, इतकं अशी कोणाची थिंकिंग असेल. हां बरोबर, हां बरोबर ना, तसेच विद्यार्थी येतात तिच्याकडे. होतं ना का ताई मी दहावी नापास आहे आणि मला पण काही जमत नाही आहे, तर मला शिकवशील का, आणि कसं म्युझिक टाकायचं, कसं व्हिडिओ बनवायचे, तसलेच. म्हणजे खरंच <laughs> काय क कोण कसे लोक हे आता आणणार आहेत यूट्यूबवर, आणि नंतर ह्या अशा लोकांना आपण आप लोक आपण नाही म्हणजे इतर लोक जे अंधमंद थंड भक्त असतात ते लोक ह्यांनाच इन्फ्लुएन्सर समजायला लागतात. अरे देवा, शी, म्हणजे दुर्भाग्य नाही रे आपल्या देशाचं. खरंच काहीतरी केलं पाहिजे बाबा.
हाय टाईम मैं मुझे कुछ करना पडेगा. मंडळी, तुमच्याकडे काय आयडियाज असतील, आपण काय करू शकतो ह्या बाबतीत, तर मला नक्की सांगा. कारण अशा अनपढ गवारांच्या हाती आपण आपल्या फ्युचर जनरेशनला द्यावं किंवा जे हुशार आहेत ते तर त्यांना तर माहितीच आहे, त्यांना काय बरोबर काय चूक हे ओळखता येतच, त्याला त्याची पारख आहेच. पण जे नाही आहेत ते पण ह्याच्यामध्ये भरडले जाऊ नयेत, नाहीतर आपल्या देशाची फार बिकट अवस्था होईल मंडळी. अर्धे तर देशात बाहेरच जातील, कारण का ज्यांना सहनच होत नाही असं आणि हे अनफेअर ज्या गोष्टी, हे असे अनपढ गवार पण एवढे पुढे आले आहेत आणि जे बिचारे खरंच जेन्युइन आहेत, मेहनती आहेत, हुशार आहेत आणि कॅलिबर आहे ते मात्र मागे पडलेत. हे जे ज्यांना खरंच आपल्या हुशारीच्या जोरावर काहीतरी करायचं आहे असे लोक मग बाहेरचा रस्ता धरतात आणि आपल्या देशात फक्त हे असले लोक उरतील, थुकरट लोक. हे असं होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला कर खरंच काहीतरी पावलं उचलण्याची गरज आहे. मी तर विचार करतेच आहे, तुमच्याकडे काही आयडिया असतील तर मला नक्की कळवा. आजच्यासाठी इतकंच. I hope तुम्हाला आवडलं असेल आजचा पॉडकास्ट. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.